दर्शकांनो, लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजनच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी प्राध्यापक गजेंद्र गवे. आता आपण आहोत छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या दरम्यान आपण आता प्रभाग क्रमांक 28मध्ये आहोत आणि प्रभाग क्रमांक 28च्या असणाऱ्या शिवसेना शिंदे या ठिकाणी गटाच्या अधिकृत असणारे उमेदवार रगडे संजना संजय आपल्या सोबत आहेत आणि सोबतच याच प्रभागाचे दहिवाल आदित्य बबनराव आणि सोनवणे राहुल पंढरीनाथ याही उमेदवारासोबत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजनच्या या विशेष कव्हरेजमध्ये आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत रगडे संजना संजय सोबत की कशा पद्धतीने एकंदरीत तिथलं वातावरण आहे. ताई, काय सांगाल?
सर्वात प्रथम जय भीम, जय शिवराय. मी संजना संजय रगडे, आपल्या 28 प्रभाग 28 अ ची अनुसूचित महिला उमेदवार आहे. तर आपल्या इथे भरपूरशा प्रॉब्लेम्स आहे, जसं की पाण्याची समस्या झाली, ड्रेनेज समस्या झाली, मग आपलं खूप प्रभाग खूप व्यसनाधीश आहे, खूप जण दारू एडिक्टेड आहे, ड्रग्स एडिक्टेड आहे. तर आपण आपला पहिला मोटिव्ह तर हाच राहणार आहे की आपल्याला म्हणजे
लोक व्यसनमुक्त झाले पाहिजे.
लोक व्यसनमुक्त झाले पाहिजे. आपले खूप म्हणजे इल्लिगल दारूचे अड्डे आहेत, देसी दारूचे अड्डे आहेत, आपल्याला ते उद्ध्वस्त करायचे आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की पाण्याची समस्या, तर आपल्या शिरसाट साहेबांनी त्या गोष्टीवरती तर ऑलरेडी काम सुरू केलेलं आहे, तर ती समस्या येत्या 1-2 महिन्यात सॉल्व्ह होणार आहे. तिसरी समस्या अशी आहे, समस्या नाही म्हणू शकत मी, त्या गोष्टीवरती काम करणार आहे.
हो, बरं,
आपल्या इथे एक गव्हर्मेंट स्कूल आपल्याला सुरू करायची आहे, जी CBSE based असली पाहिजे, म्हणजे की नॉर्मल लोक ते अफोर्ड गेली पाहिजे, तीही 12वीपर्यंत.
वा,
आणि अजून आपल्याला MPSC UPSC, MPSC UPSCसाठी जेही मुलांनी अप्लाय केलेलं आहे त्यांना आपल्याला फुल फॅसिलिटी असलेली अभ्यासिका इथे तयार करायची आहे. आणि माझा एकच उद्देश राहील की ज्या काही समस्या आहेत आपल्या घरच्या, म्हणजे आपल्या घरचेच आहेत माझ्या पूर्ण वॉर्डमधली जी काही समस्या असेल ती मी नक्की सोडवायचा प्रयत्न करेल.
बरं,
नवीन आहे, नवीन चेहरा आहे, तर मी सगळ्यांना हेच आव्हान.
म्हणजे आपलं शिक्षण किती आहे थोडंसं?
हां, मी फूड टेक्नॉलॉजिस्ट आहे आणि मास्टर्स चालू आहे माझं फूड टेक्नॉलॉजीमध्ये सध्या आणि उच्च शिक्षित उमेदवार आहे तुमची ह्यावेळेस, तर नक्कीच मला विजय करा असं मी आवाहन करेल जनतेला.
वा, शिंदे साहेबांनी लाडकी बहीण नावाची योजना सुरू केली. खरं तर आता आम्ही पाहतो की काय विरोधी पक्ष सुद्धा त्याचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न करतायत.
हां, आणि हो हो हां
आम्ही एकंदरीत जेव्हा कव्हरेज करतोय पूर्ण यातला छत्रपती संभाजीनगरमध्ये, तर इतर पक्षांचे लोक, BJP आहे, राष्ट्रवादी आहे, हे पण त्या ठिकाणी ते श्रेय लाटण्याचा प्रयत्न करतात.
हां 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 हो हो
काय सांगाल?
काय सांगणार आहे म्हणजे लोक जर साहेब जनतेसाठी काही चांगलं काम करत आहेत, विरुद्ध पक्ष विरोध करणारच. आणि साहेबांच्या ह्या योजनेमुळे इतकं गुड इम्प्रेशन पडतं आहे आमच्या सगळ्यांवरती. आणि ती योजना लोक लिटरली म्हणजे स्वतःच म्हणतायत की नाही, साहेबांनी खूप चांगलं केलं. जे लोक, ज्या महिला रोजगार नाही आहे ज्यांना, त्यांच्यासाठी ते म्हणजे सेल्फ डिपेंडंट झाले आहे साहेबांच्या ह्या योजनेमुळे असं त्यांना वाटतं आहे.
पाण्याच्या समस्येबद्दल तुम्हाला माहिती आहे की छत्रपती संभाजीनगरचा पाण्याचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी प्रलंबित आहे. समांतर पाणी पुरवठा योजना नावाचं या ठिकाणी पूर्ण वल्गना केल्या जातात आणि सगळेच जण त्या संदर्भात म्हणजे हात झटकण्याचं काम करतायत. काय प्लॅनिंग आहे, कसं नियोजन आहे तुमचं?
साहेबांनी तशी पाईपलाईन सुरू केलेली आहे. शिरसाट साहेबांनी सगळं काम चालू केलेलं आहे पाण्याच्या समस्यावरती. ती म्हणजे त्या पाईपलाईन्स थ्रू पाणी आता डेली येणार आहे. डेली 2-3 दिवसाआड किंवा डेली सुरू होणार आहे. त्याच्यासाठी थोडंसं एप्रिलपर्यंत वेळ घेतलेला आहे आपण. त्या म्हणजे ते काय बोलता येईल त्याला सुरू होण्यासाठी सगळ्या काही गोष्टी म्हणजे ती प्रॉब्लेम ऑलमोस्ट सॉल्व्ह झालेली आहे असं समजा. काही दिवस लागतील, तेवढ्या वेळात होऊन जाईल त्याही सॉल्व्ह.
शेवटी मतदारांना किंवा महिलांना कशा पद्धतीचं आवाहन कराल?
मी हेच आवाहन करेल की बाबा आता मी तुमची सुशिक्षित महिला उमेदवार आहे, तर महिलांसाठी मी भरपूर काही कामं करणार आहे. जसं की महिला आपल्या इथे पूर्ण म्हणजे फक्तच माझ्या वॉर्डपुरतं नाही, पण पूर्ण छत्रपती संभाजीनगरमध्ये एकही रेस्टरूम नाही आहे महिलांना. जर ब्रेस्ट फीडिंग करायची असेल किंवा सॅनिटरी म्हणजे महिलांना काही पण सॅनिटरी नॅपकिन्स वगैरे चेंज करायचे असतील किंवा कोणाला म्हणजे ऑन the spot periods येतात, तर मुलींना कुठे कुठे लांबून जावं लागतं घराकडे. काही मुली वाळुंजवरून येतात, काही मुली बायपासवरनं येतात, इतक्या लांब लांब त्यांना जावं लागतं. आपल्याला पहिले माझं एकच मोटिव्ह राहील, मी निवडून येऊ नाही येऊ, मी शिरसाट साहेबांना एक विनंती करणार आहे की महिलांसाठी रेस्टरूम आपले प्रत्येक ठिकाणी जसं पुरुषांसाठी असं तसं महिलांसाठीही असलं पाहिजे, हेच आव्हान राहील माझं. आणि ह्याच गोष्टीला लक्षात ठेवून तुम्ही प्लीज मला विजय करा. आणि आपली निशाणी आहे धनुष्यबाण आणि 5 क्रमांक नंबर माझा सिक्वेन्स नंबर 5 आहे, लक्ष असू द्या. जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.
दर्शकांनो, खऱ्या अर्थानं प्रभाग क्रमांक 28 हा झंझावात सुरू आहे आणि या अनुषंगानं छत्रपती संभाजीनगरमध्ये या प्रभागाचे असणारे अधिकृत उमेदवार आणि संजना संजय रगडे या उच्च शिक्षित असणाऱ्या उमेदवारांना एक खुलं आव्हान केलं आणि महिलांच्या संदर्भात महिलांच्या सक्षमीकरणात अतिशय महत्त्वाची भूमिका निभावण्याचं त्यांचा मनोदय लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजनसोबत या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. याच प्रभागामध्ये असणारे दुसरे जे उमेदवार आहेत सोनवणे राहुल पंढरीनाथ यांच्यासोबतही आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. राहुल भाऊ, काय वाटतंय?
मी माजी नगरसेवक आहे आणि ह्या प्रभागामध्ये हा फुलेनगर वार्ड आणि कबीरनगर वार्ड हा लागूनच आहे, त्यामुळे मला या प्रभागातील समस्या मी जाणून आहे.
वा, हो, नक्की,
नगरसेवक असल्यामुळे मला या वार्डाची, या प्रभागाची पार्श्वभूमी मला माहिती आहे आणि मी बाहेरचा कॅन्डिडेट नाही आहे.
बरोबर,
मी मूळ या प्रभागातील आणि वार्डातील कॅन्डिडेट आहे. माझं बालपण इथंच गेलेलं आहे.
नक्की, वा,
लोकांच्या समस्या, लोकांच्या अडीअडचणी या मी स्वतः जाणून आहे. बाहेरच्या नसल्यामुळे एक लोकांमध्ये एक सहानुभूती आहे का आमच्या ज्या आई बहिणी ज्या असतात त्याला हयात सर्टिफिकेट लागतात, मग आम्ही त्या हयात घेण्यासाठी 2-2, 4-4 किलोमीटर बाहेर जाणार आहे का?
हो, बरोबर.
लोकांनी वार्डातील माझ्या आई बहिणींनी जे वडीलधारी माझे काही नागरिक असतील त्यांनी ठरवलेलं आहे का बाबा आम्ही एक तर आमचं वय झालेलं आहे आणि आम्हाला काही सह्या वगैरे काही घ्यायचं असेल तर आम्हाला 2-4 किलोमीटर बाहेर जावं लागेल.
नक्की.
त्यामुळे आम्हाला आमच्या प्रभागातील, आमच्या वार्डातील आमच्यातला माणूस, आमच्यातला कार्यकर्ता आम्ही याला प्राधान्य देणार आहे. अनेक आश्वासन, अनेक आला म्हणजे आमुष दाखवले जातील, पण आम्ही त्या आमुषाला बळी पडणार नाही.
नक्की.
कारण मी नगरसेवक असताना माझ्या प्रभागात, माझ्या वार्डात 40 वर्षानंतर मी एक दवाखाना बांधला आहे.
वा,
त्यानंतर 40 वर्षानंतर मिलिंद नगरला आमदार संजय भाऊ शिरसाट या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी आम्हाला एक बौद्धविहार दिलं आहे. त्यानंतर फुलेनगर या ठिकाणी 40 वर्षानंतर असं भव्य दिव्य असं एक मोठं मैत्री बुद्धविहार या ठिकाणी त्यांनी तयार करून समाजाला अर्पित केलेलं आहे. आणि त्याच ठिकाणी या स्लममध्ये छोटे छोटे घरं असल्यामुळे मुलांचा अभ्यास होत नाही. तो अभ्यास होण्यासाठी त्या इथं 2 कोटी रुपयाची आधुनिक अशी अभ्यासिका तयार होणार आहे. आणि सर्व या इथल्या नागरिकांसाठी हे उपलब्ध करून देण्यासाठी, शहरात विकास करण्यासाठी, वार्डातील विकास करण्यासाठी, प्रभागातील विकास करण्यासाठी आमच्या पाठीमागे खंबीर असे नेतृत्व या जिल्ह्याचे पालकमंत्री, या राज्याचे असे सामाजिक कॅबिनेट मंत्री संजय भाऊ शिरसाट असल्यामुळे लोकांच्या अडीअडचणी, लोकांच्या समस्या हे तात्काळ सुटतील.
हो, नक्की,
कारण आमच्यासमोर जे काही उमेदवार आहे त्यांच्या मागं कुठलाही आमदार नाही, खासदार नाही, त्यांच्या मागं कुठे सत्ता नाही, त्यामुळे नागरिकांची गैरसोय होऊ शकते.
नक्की,
तर नागरिकाला माहीत आहे की सत्ताधारी पक्षाचे उमेदवार आहेत, हे निवडून आल्यानंतर आपले प्रश्न, आपल्या अडीअडचणी हे तात्काळ सोडू शकता म्हणून तर हा निश्चय झालेला आहे.
नक्की.
प्रभागामध्ये गोरगरीब कष्टकरी या लोकांसाठी मी शासनाच्या काही योजना आणतोय आणि त्या योजना मी गेल्या 4 महिन्यापासून या वार्डातील लोकांसाठी गृहोपयोगी संच, मुलांच्या शिक्षणासाठी जे काही कामगार योजनेतून काही ते त्यांना आर्थिक मदत होती, मुलं कामगारांच्या मुलींसाठी विवाहासाठी 51,000 रुपयाची मदत होती, ती मदतसुद्धा मी या कामगारांसाठी करत आहे आणि इथून पुढे सुद्धा करणार आहे. त्यामुळे सगळ्यात पहिल्या अगोदर प्राधान्य जे असेल या शिवसेना शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत राहुल पंढरीनाथ सोनवणे, संजना संजय रगडे, आदित्य देवाल याला देण्याचा मानस इथल्या गोरगरीब कष्टकरी लोकांनी ठरवलेला आहे आणि त्यांनी निश्चय केलेला आहे काही धनदांडगे जे काही कोणी उमेदवार असतील हे या समाजाला गोरगरीब लोकांना युवकाव समजा असतील, लाचार समजा असतील त्यांच्या थैल्या या रिकामा करणार आहे आणि विकासाच्या चाव्या या आमच्या तिघाच्या हातात देणार आहे. आणि मी नागरिकांना विनंती करतो कुठल्याही भूल थापेला बळी पडू नका. जे विकास करण्यासाठी आम्ही सज्ज आहे आणि अनुभवी आहे आणि उच्च शिक्षित आहे आणि आमच्या पाठीमागं भक्कमपणे असं पाठबळ या राज्याचे कॅबिनेट मंत्री संजय भाऊ शिरसाट, या जिल्ह्याचे पालकमंत्री संजय भाऊ शिरसाट हे आमच्या पाठीमागे उभा आहे. त्यामुळे नागरिकांना कोणतीही चिंता करण्याची गरज नाही. विकास कामाला गती कशी येईल त्यासाठी आम्ही काम करणार आहे आणि आम्हाला नागरिकांनी भरभरून विकासाला आणि आम्हाला मतदान करावं ही माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे.
एकंदरीत प्रभागामध्ये असणारी व्यसनाधीनता, बेरोजगारी या समस्येला भविष्याच्या काळामध्ये या ठिकाणी जर लोक तुम्हाला पसंत करत असतील, तुम्ही या ठिकाणी विजयी होत असाल तर ते कसं तुम्ही हल करणार आहात?
आम्ही या ठिकाणी जनजागृती करणार आहेत आणि काही उमेदवार त्यांचे धागेदोरे ह्या लोकांसोबत आहे आणि सगळ्या लोकांना माहिती का हे लोक आले निवडून ते इथले निर्वसनी वर्ग एक तयार होईल नवयुग पोरांचा आणि दुसरे कॅन्डिडेट आले तर ह्या ज्या दारूचे व्यसनी या मुलांचे धिंगाडे, संध्याकाळी डीजे वाजून नागरिकांना त्रास देणे, कोणताही बड्डे करणं, लोकांना घरासमोर डीजे वाजवणं हे लोकांना माहीत आहे. आणि आम्ही सगळं शांतीप्रिय उमेदवार आहे. आम्हाला समाजाची, सामाजिक नागरिकाची जाणीव माहिती आहे. कोणाच्या घरी एखादा पेशंट असला तर आम्ही त्या ठिकाणी धिंगाणा मस्ती आम्ही आतापर्यंत आवश्यक केलेली नाही. आणि जेवढे बी कॅन्डिडेट आहे हे रात्री रात्री फटाके फोडणे, डीजे लावणे, नागरिकांना त्रास देणे, त्यामुळे सगळ्या लोकांना माहिती आहे की हे कार्यकर्ते आतापर्यंत कोणत्याही लोकांना त्रास दिलेला नाही आणि यांच्या विरुद्ध जे काही कॅन्डिडेट आहेत हे सगळे धिंगामस्ती करणारे, नागरिकांना त्रास देणारे आहे. त्यामुळे नागरिकांनी ठरवलेले आहे की हे कॅन्डिडेट जे आहेत हे सगळे निर्व्यसनी आहे, यांचा उद्देश चांगला आहे, समाजाबद्दल याला प्रेम आहे, समाजामध्ये यांनी काम केलेलं आहे, यांना अनुभव आहे, त्यामुळे ते आम्हाला मतदान करणार आहे.
जी, तर दर्शकांनो, आपण या ठिकाणी पाहताय की लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजनच्या या विशेष कव्हरेजमध्ये आपण या ठिकाणी प्रभाग क्रमांक 28चे अधिकृत असणारे शिवसेने शिंदे गटाचे जे उमेदवार होते या ठिकाणी सोनवणे राहुल पंढरीनाथ यांच्यासोबत आपण हे या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एकंदरीत प्रभागाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी भविष्यामध्ये या प्रभागातील लोकांना व्यसनमुक्त करण्याच्या दृष्टिकोनातून आणि इथे तरुणांना खऱ्या अर्थानं बेरोजगारीच्या या सावटातून बाहेर काढण्यासाठी, रोजगार त्यांच्या हाताला देण्यासाठी आणि एकंदरीतच इथल्या संपूर्ण प्रभागाचा विकासाच्या दृष्टिकोनातून ही मांडणी आपल्यासोबत केलेली आहे. आणि येत्या 15 तारखेला आपल्याला हा विचार करायचा आहे की अशा जागृत सजग असणाऱ्या उमेदवाराच्या पाठीमागं आपल्याला कशा पद्धतीनं मतदानाच्या माध्यमातून राहायचं आहे, भरभरून या ठिकाणी मतदान द्यायचं आहे आणि त्या पद्धतीनं आपण अजून काही लोकांसोबत जाणतो आहोत. ताई, काय सांगाल? नाव सांगा.
रोहिणी राहुल सोनवणे.
अच्छा, काय वाटतंय, कसं वाटतंय, कसा प्रतिसाद वगैरे?
आम्हाला आता वस्तीत फिरतोय ना, खूप छान वाटतंय. आमचं कुटुंब आहे आम्हाला असं वाटतंय.
अच्छा,
आम्हाला असं दरवाजासमोरून गेले, नाव बी सांगितलं की राहुल सोनवणे, असं घरात या, चहा घ्या, बसा, असं कोणीच नाही की आम्हाला असं तुम्ही तसंच जा असं झालेलंच नाही आहे. आम्हाला असं चालताना असं वाटतं की असं डोळ्यातून पाणी येतं की आपल्या कुटुंबात किती चांगले लोक आहेत, असा आनंद होतो आम्हाला प्रचार करता वेळेस.
म्हणजे तुम्ही याच्या पूर्वी नगरसेवकाची पत्नी म्हणून या सगळं अनुभवलेलं आहे आणि तो अनुभव तुमच्या पाठीशी आहे.
हो, अनुभवलेलं आम्हाला म्हणजे जाणीव
महिलांच्या पाण्याच्या समस्या संदर्भात काय वाटतंय? म्हणजे तुम्ही आता कसं गृहमंत्री आहात तुमच्या घरातल्या, तर तुम्हाला राहुल भाऊला भविष्यामध्ये त्या पद्धतीनं बाध्य करावं लागेल.
पाण्याची थोडीशी आहे, पण आता मलाही मान्यच करावं लागेल. आता पण टाकीचं काम चालू होतं, ती समस्या याच्यानंतर राहणार नाही.
राहणार. अच्छा, काय सांगाल ताई?
नाही.
तसे तर माझे धीर आहेत राहुल सोनवणे, पण त्यांनी अनेक कामं केलेले आहेत समाजासाठी, खूप कामे केलेले आहेत आणि हे आम्हाला माहिती आहे. आम्ही पण आता जेव्हा फिरतोय वस्तींमध्ये तेव्हा त्यांचं नाव सांगितलं तरी लोक आम्हाला खूप चांगला प्रतिसाद देत आहेत आणि त्यांच्याबद्दल कुणी असं वाईट बोललं नाही. पण काही लोक असतात की ते आम्हाला उगाच हे करतायत. जसं त्यांनी सांगितलं की आमच्या घरासमोर कुणी पण डीजे वाजवत आहेत, फटाके फोडत आहेत, पण तरी आम्ही त्यांना प्रतिसाद न देता आम्ही आमचं काम करत आहोत आणि आमचा विजय होणारच हे नक्की.
आपण पाहू शकता लोकांच्या चेहऱ्यावरती प्रचंड आनंद या ठिकाणी आहे, विजयाची शाश्वती आहे आणि त्या पद्धतीनं आपण प्रभाग क्रमांक 28च्या या ठिकाणी असणाऱ्या उमेदवारांना जाणून घेण्याचा प्रयत्न केला. काही तरुणांसोबत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याच अनुषंगानं आपण हे कव्हरेज करतो आहोत. लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजनसाठी मी प्राध्यापक गजेंद्र गवई, कॅमेरामॅन रुपेश गावंडे. बघत राहा तुमचा आमचा हक्काचा एकमेव TV channel Lord Buddha television. दर्शकांनो, लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजनच्या विशेष या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण छत्रपती संभाजीनगर सार्वत्रिक निवडणूक 2026 महानगरपालिकेचे या धामाधुमीच्या आणि खऱ्या अर्थानं आता जे या ठिकाणी जो रंगत चढलेली आहे या पार्श्वभूमीवर आपण प्रभाग क्रमांक 28 मध्ये आहोत आणि या अनुषंगानं या प्रभाग क्रमांक 28चे जे उमेदवार आहेत दहिवाल आदित्य बबनराव यांच्यासोबत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय व्हिजन आहे, काय समस्या त्यांना जाणवत आहेत?
या 28 प्रभागामध्ये आम्ही 3 उमेदवार आहे, संजना रगडे, राहुल सोनवणे आणि मी आदित्य दहिवाल OBC ब मधनं.
हो,
तुम्ही बघू शकता, छत्रपती संभाजीनगर आदरणीय पालकमंत्री साहेब शिरसाट साहेब यांनी पुऱ्या छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघामध्ये खूप काम केलेलं आहे. आमचं विजयाचं एकच ध्यास आहे, फक्त साहेबाच्या कामाचं लोकांना सांगायचं, हाच आमचा विजय. आम्हाला येणाऱ्या काळात फक्त साहेबांनी थोडंच काम ठेवलेलं आहे. आम्ही तिघही निवडून आलो त्या 28 प्रभागामध्ये भरघोस काम करू, हीच सर्वांना विनंती करतो.
प्रभागामध्ये व्यसनमुक्तता प्रचंड या ठिकाणी करण्याचं काम आहे. दुसरा पाण्याचा प्रश्न आहे, महिलांच्या सक्षमीकरणासंदर्भात आहे, युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न आहे. जर या ठिकाणी जनता जनार्दन तुम्हाला संधी देते आहे तर हे विजन आपलं विकासाकडे घेऊन जात असताना या घटकांना कसा न्याय देणार आहात?
पहिले तुम्ही व्यसनमुक्तीचं बोलले, या प्रभागामध्ये जेवढं दारूच्या दुकानं बेकायदेशीर त्यांना बंद करण्याचा प्रयत्न आम्ही 100% करू आणि तरुणांना रोजगार देण्याचा 100% करू. आमचं एक विजन आहे, तुम्ही बघू शकता N2मध्ये प्रमोद राठोड हे नगरसेवक आहे. तिथं आमच्या इथं आमच्या प्रभागात समजा कोणाची अंत्यविधी झाली तर आमच्यातर्फे सगळा खर्च राहील, कोणाला ॲक्सिडेंट झाला, ॲम्ब्युलन्स झाला आमच्यातर्फे राहील, ज्येष्ठ नागरिक राहील त्यांचा वाढदिवस करण्यात येईल आणि एका चौकामध्ये सरांना आपल्या पेपर वाटपाचं एक चौक बनवण्यात येईल, तिथं ज्येष्ठ नागरिकासाठी एक ऑफिस खोललं जाईल, तिथं ज्येष्ठ नागरिक पेपर वाचन, ते सर्व आमचं विजन आहे.
वा जी, म्हणजे खऱ्या अर्थानं नागरिकांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून खुलं वृत्तपत्र वाचन केंद्र असेल, त्याचबरोबर व्यसनमुक्तीच्या संदर्भात काउन्सिलिंग सेंटर असतील, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी प्रभाग क्रमांक 28 या प्रभागामध्ये असणारे शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत असणारे जे उमेदवार आहे त्यांनी सोबत लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजनच्या टीमने या ठिकाणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. रगडे संजय असतील किंवा या ठिकाणी सोनवणे राहुल पंढरीनाथ असतील आणि दहिवाल आदित्य बबनराव असतील, या तिन्ही उमेदवारासोबत आपण या ठिकाणी संपर्क केला आणि त्यांना जाणून घेण्याचा प्रयत्न केला. बघत राहा तुमचं आमचं देशातलं पहिलं बहुजनवादी एकमेव चॅनल ज्याचं नाव आहे लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजन. मी प्राध्यापक गजेंद्र गवई, कॅमेरामॅन रुपेश गावंडेसह बघत राहा लॉर्ड बुद्धा टीव्ही. दर्शकांनो, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या दरम्यान या ठिकाणी शिवसेना गटाचे या ठिकाणी आपल्यासोबत जिल्ह्याचे पालकमंत्री संजयजी शिरसाट आहेत. आता त्यांनी नुकतंच प्रभाग क्रमांक 28च्या प्रचार कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. जाणून घेऊ एकंदरीत काय परिस्थिती आहे सर.
शहरामध्ये बहुतेक भागामध्ये आज शिवसेनेकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. आता हा जो प्रभाग पाहाल तर या प्रभागामध्ये एक काळ असा होता की या ठिकाणी एक ठराविक नेते या ठिकाणी दिसायचे. आज पाहिलं सर्व चेहरे सर्व जे आहेत उत्साहामध्ये आहेत आणि ते सांगतात की आम्हाला आता शिवसेनेला मतदान करायचं आहे, आम्हाला एकनाथ शिंदे साहेबाला मतदान करायचं आहे. या सगळ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या एकनाथ शिंदे साहेबाच्या बहिणी आहेत आणि म्हणून त्यांचा सुद्धा वाटतं त्यांना की आमच्यासाठी जर आमचा भाऊ काही करत असेल तर आता आपली जबाबदारी त्यांच्यासाठी काही करणं. म्हणून या शहरामध्ये सर्वीकडेच एक वेगळा जोश आहे, वेगळे त्यांचा आत्मविश्वास आहे. हे लोक म्हणजे आम्ही जो शब्द दिला तो पाळतो, याला जास्त महत्त्व आहे. राजकारणामध्ये निवडणुकीच्या टायमाला भूलथापा देणे, खोटं बोलणे, काहीतरी चांद तोडके लावूंगा म्हणणे, हे असे काही लोक प्रकार करतात, त्याच्यावर आता लोक भाळणार नाहीत. लोक विकासाच्या दृष्टीने आम्ही विकास करू शकतो आहे त्यांना खात्री पटल्यामुळे ते आमच्याबरोबर राहतील.
सर, पहिल्यांदा या छत्रपती संभाजीनगरमध्ये असणाऱ्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीला आपल्या माध्यमातून खऱ्या अर्थानं 500 कोटीचा निधी या ठिकाणी दिला जातोय आणि त्या अनुषंगानं जे विकासात्मक काम होते आणि समाजामध्ये जो सकारात्मक या ठिकाणी आज आम्ही पाहतोय, संपूर्ण शहरामध्ये एक वेगळा व्ह्यू आहे, काय सांगाल?
खरं तर दलित समाजाला पहिले असं थोडा डाऊट असा असायचा की शिवसेना असेल की भाजप असेल हे लोक आपल्या समाजासाठी काही करणार नाहीत. आणि तशी त्यांना अनेक वेळा त्यांना अनुभवही तसा आला. काँग्रेसनी फसवलं, बाकीच्यांनी फसवलं. मग जेव्हा मी मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा इतिहासामध्ये पहिल्यांदा पीपल एज्युकेशन सोसायटीला जेव्हा 500 कोटी रुपये दिले त्या टायमाला त्यांना वाटलं की नाही, आपण ज्यांच्या बरोबर होतो त्यांनी आपल्याला साथ दिली नाही, पण ज्यांना आपण नावं ठेवत होतो त्यांनी आपल्याला सहकार्य केलं. आणि हे सहकार्याच्या भावनेतूनच आज त्यांनी आम्हाला सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे. आज आमच्याबरोबर रिपाईचे आनंदराज आंबेडकरसुद्धा आहेत, ते सुद्धा आमच्याबरोबर प्रचारामध्ये आहेत. त्यांनी सांगितले की नाही, आम्ही शिवसेनेबरोबर आहोत. म्हणून हे सर्व लोक जेव्हा जोडले जातात त्या टायमाला एक वेगळा आनंद निर्माण होतो.
नक्की सर, लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भातले या ठिकाणी विरोधकही सुद्धा श्रेय लाटण्याचा प्रयत्न करतायत. आम्ही पण सरकारमध्ये आहोत, आम्ही पण निधी देण्याचा प्रयत्न करतोय आणि आमचं पण त्याला सपोर्ट राहतो, काय सांगाल?
हे बघा, त्यांना विरोधक काय बोलतील, त्यांच्या कुठून देतील ते?
हो,
आज या लाडक्या बहिणीला जे काही पैसे जातात ना माझ्या खात्यातून, आपल्याला माहिती आहे की 410 कोटी रुपये दर महिन्याला माझ्या खात्यातून मी देतो, माझी सिग्नेचर असते त्याच्यावर, आणि हे सगळं लाडक्या बहिणीला आम्ही देतो ना.
नक्की.
म्हणून एक विकास थोडा कमी झाला तरी चालेल, माझ्या बहिणीला ते सहकार्य भेटले पाहिजे, ही आमची भावना आहे आणि त्या पद्धतीने आम्ही देतो. म्हणून विरोधकांनी आता किती आरडलं तर या लाडक्या बहिणी त्यांच्याकडे काही पाहणार नाहीत.
या प्रभागामध्ये खऱ्या अर्थानं जे बुद्धविहार निर्माण केलेलं आहे त्या बुद्धविहाराच्या संदर्भात काय सांगा?
या ठिकाणी एक बुद्धविहार होतं, परंतु अत्यंत ते मोडकळीस आल्यासारखं होतं. आणि हा सगळा जो प्रभाग आहे हा दलित बहु समाजाचा एक बालेकिल्ला समजला जातो. इथं गंगाधर गाडेसारखे नेते होऊन गेले आणि म्हणून ह्या प्रभागाला एक आगळंवेगळं महत्त्व आहे. नामांतराचं चळवळ असेल, ही सर्व जे चळवळी आहेत या चळवळीचं उगमस्थान या भागातलं आहे. म्हणून इथं चांगलं काहीतरी असावं या दृष्टिकोनातून मी 5 कोटीचं सभागृह या ठिकाणी बांधलं. तुम्ही जर जाऊन पाहिलं, अत्यंत देखणं असं सभागृह आपण केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी आता आमच्या दलित समाजातील नव्हे तर इतर समाजातील मुलंसुद्धा येऊन तिथे एक लायब्ररी 2 कोटीची आणखीन बनवतोय मी आता, 1-1.5 महिन्यामध्ये ती पूर्ण होईल. तिथं मुलं शिकली पाहिजेत. माझा मुलगा या दलित कुटुंबातला मुलगा, सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा हा मोठा कसा होईल याकडे आमचं लक्ष राहणार आहे. उद्याचा जर एखादा कलेक्टर झाला तर त्याला वाटलं पाहिजे की अरे मी या इथं शिकलो आणि इथून आम्ही मोठं झालो.
तर दर्शकांनो, आपल्यासोबत या ठिकाणी जुळले होते जिल्ह्याचे पालकमंत्री संजयजी शिरसाट आणि प्रभाग क्रमांक 28 मध्ये प्राध्यापक गजेंद्र गवईसह cameraman Rupesh Gawande, Lord Buddha television.